नमस्कार मित्रांनो, आपण परवा दिवशी एक ॲनालिसिस केलं होतं Niftyमध्ये. त्यानुसार तुम्ही पाहू शकता की मार्केटने जी नाईन हंड्रेडची लेवल होती ती ब्रेक करून मार्केट ऑलमोस्ट आज पंचवीस हजार सातशे एकतीस या लेवलपर्यंत आलेले. आणि यामध्ये सगळ्यात स्पेसिफिक सांगायचं झालं तर मार्केटमध्ये एक पॅटर्न बनलेला आहे. तो पॅटर्न असा आहे की त्याला सिमिक सिमेट्रिकल ट्रायंगल असं म्हणतात. आता हा सिमेट्रिकल ट्रायंगल म्हणजे काय, तर एक इनडिसिजिव्ह पॅटर्न जसं आपण म्हणतो, जसं कॅन्डल्स असतात, long leg doji, spinning top etcetera, त्याप्रमाणे. आता यामध्ये काय झालं की हा पॅटर्न जो बनलेला आहे, आपल्याला याच्यामध्ये काय पाहायचं आहे की हा पॅटर्न कोणत्या साईडला ब्रेकआउट देतो. इथे तुम्हाला आपल्याला एक ट्रेंड लाईन पण दिसते ते ऑलरेडी, त्यानंतर इथे अप ट्रेंड लाईन दिसते ते आणि इथे डाऊन ट्रेंड लाईन दिसते. त्यामुळेच हा पॅटर्न बनतो सिमेट्रिकल ट्रायंगल. आणि इथे काय झालं, ते एक शूटिंग स्टार बनली आणि मोस्टली ती एक सपोर्ट जवळ बनलेली आहे. म्हणजे जे इथे एक चांगला सपोर्ट होता याच लेवलला बरोबर इथे बनलेले आहे. बघा या लेवलला इथं आज सपोर्ट घेतलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आता, आजचा हाय आणि लो आपण याच्यामध्ये मार्क केला. आपण वन आवरला गेलो, वन आवरला पण पहा की इथे एक इव्हिनिंग स्टार पॅटर्न बनलेला आहे बघा, आणि हा पॅटर्न चांगल्या प्रकारे फॉलो झाला. त्यांना आपण त्यानंतर आपण फिफ्टीन मिनिट्सला पहा, फिफ्टीन मिनिट्सला मार्केट ओपन झाल्यानंतर बरोबर या सपोर्टवर जो आपण मी आपल्या ग्रुपवरही शेअर केला होता सात हजार प पंचवीस हजार सातशे पन्नास या लेवलला इथे बरोबर हा पॅटर्न बनला. आणि या पॅटर्नचा हाय ब्रेक झाल्यानंतर बघा मार्केट ऑलमोस्ट सातशे नव्वदपासून आठशे सत्त्याण्णव म्हणजेच एक शंभर पॉईंटची मुवमेंट याच्यामध्ये आली. आणि एक नाईन हंड्रेडची जी सायकोलॉजिकल लेवल आहे आता तिथे रेजिस्टन्स घेतलेला आहे. मग आता आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये यामध्ये काय करायचं आता उद्यासाठी, सगळ्यात पहिल्यांदा यामध्ये मार्केट ओपन झाल्यानंतर जर मार्केट फ्लॅट ओपन झालं म्हणजेच काय, तर एक दहा पंधरा पॉईंट वगैरे याच्यामध्ये ओपन झालं तर आपण पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी या लेवलच्या खाली एक पुट साईडसाठी आपण ट्रेड घेऊ शकतो, पण एक शॉर्ट ट्रेड फक्त पन्नास पॉईंटचं, कारण की पंचवीस हजार सातशे पन्नास हा खूप मोठा सपोर्ट आहे. आणि समजा हा सपोर्टही ब्रेक झाला, मार्केट समजा या लेवलला इथे कुठेतरी ओपन झालं पंचवीस हजार सातशे साठ सत्तर एक्सेट्रा, तर आपल्याला कोणत्याच साईडला ट्रेड घ्यायचे नाही. आपल्याला हा सपोर्ट आहे हा ब्रेक होण्याची वाट पाहायची. समजा मार्केट सपोर्ट ब्रेक न होतं या लेवलला आलं आणि इथे एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनवला, तसं मी आज इथे मार्केट ओपन झाल्यानंतर मला वाटतं एक अर्धा पाऊण तासामध्ये या ट्रेडबद्दल ग्रुपला अलर्ट केलं होतं. बघा इथे बरोबर एक हॅमर बनला होता आणि याचा स्टॉप लॉस तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट तेरा चौदा पॉईंटचा स्टॉप लॉस होता. आणि बघा याचा हाय ब्रेक झाला ग्रीन कॅन्डलने, त्यानंतर प्राईस बघा किती कंटिन्युअसली वर गेली. अशा सिम्पल प्रकारचे ट्रेड आपण इझी करतो किंवा असे देत असतो. तुम्ही फक्त हे अनालिसिस जरी इझिली फॉलो केलं तरी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारचा स्टडी होईल तुमचा आणि तुम्हाला बेनिफिटही खूप चांगल्या प्रकारचा. आता आपण हे झालं डाऊन साईडसाठी. अपसाईडसाठी समजा मार्केट ओपन झालं तर आपल्याला पंचवीस हजार नऊशेच्या वरच कॉल साईडसाठी विचार करायचा आहे. समजा या लेवलपर्यंत मार्केट गेलं, समजा इथे कुठेतरी मध्येच ओपन झालं पंचवीस हजार आठशे पन्नास आठशे साठ समथिंग लेवलला, तर ट्वेंटी फाय थाउजंड नाईन हंड्रेडची नाईन हंड्रेड लेवलला पुन्हा एकदा एखादा बेरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न बनतोय का हे पाहणं गरजेचं आहे. कारण की आज मार्केटने तिथंच रेजिस्टन्स घेतलं आणि त्याच लेवलपासून खाली आलेलं आहे. तर त्यामुळं पंचवीस हजार आठशे नऊशे ही जी लेवल आहे इथे एखादा बेरिश कॅन्डलस्टिक पॅटर्न मिळतो का हे पाहणं गरजेचं आहे. आणि पंचवीस हजार सातशे पन्नास या लेवलला एखादा बुलिश कॅन्डलस्टिक पॅटर्न भेटतो का हे पाहणं गरजेचं आहे. समजा इथे ब नऊशेला बुलिश बेरिश न बनता बुलिश बनला पॅटर्न तर इथं आपण कॉल साईडसाठी एंटर करायचं आहे. समजा पंच पंचवीस हजार सातशे पन्नासला बेरिश पॅटर्न न मिळता बुलिश पॅटर्न न मिळता एखादा बेरिश मिळतोय, तर इथे ट्रेड करताना काय प्रॉब्लेम माहिती आहे का, याच्यामध्ये स्टॉप लॉस छोटा होईल होत असेल तरच एंटर करायचं की, कारण की तुम्ही इथे पाहू शकता की मार्केट खूप वेळा या लेवलला खेळलेले, खूप म्हणजे आता खूप टाइम झाला बघा, इथे एकदा, इथे दोनदा, त्यानंतर इथे बघा इथे खूप वेळा, नंतर इथे पुन्हा एकदा तसंच झालेलं आहे. मग आता आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर डाऊन साईडसाठी जर सातशे पन्नासची लेवल ब्रेक झाली तरच आपण विचार करायचा आहे की मार्केट अजून खाली जाऊ शकतं किंवा नाही. आणि इथे एक फॉर्मली एक नॉर्मल पॅटर्न बघा तयार होतं हेड अँड शोल्डर. मी मागं पण सांगितलं होतं की या लेवलला किंवा मार्केट इथे येऊन इथे एक ब्रेकआउट देते बघा इथेच इथे. मग आता आपल्याला पाहणं काय गरजेचं आहे, तर हा हेड अँड शोल्डर पॅ पॅटर्नचा जो ब्रेकआउट झाला इथे झाला आहे बघा रेड कॅन्डल, तर याची हाईट आपल्याला मेजर करायची ऑलमोस्ट साडेसातशे पॉईंट्सचे, आणि इथनं साडेसातशे पॉईंट्स म्हणजे किती, तर ऑलमोस्ट ट्वेंटी फाय थाउजंडच्या लेवलपर्यंत मार्केट nifty या लेवलला येऊ शकते. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे लेवल्स पाहायला भेटू शकतात. त्यामुळे तुम्ही Niftyमध्ये असू दे किंवा सेन्सेक्समध्ये असू दे, ट्रेड करताना आपल्याला कायम लेवल्सवर ट्रेड करायचे की मार्केट कोणत्या लेवल्सला आलं आहे, मग इथे आल्यानंतर मार्केटने काय रिॲक्ट होऊ शकतो याची आपल्याकडं ऑलरेडी माहिती पाहिजे. त्यासाठी तुम्ही रोजच्या रोज आपले व्हिडिओ पहा, तुम्हाला याच्यातनं खूप चांगल्या प्रकारे सिम्पल प्रकारे आपण ॲनालिसिस शेअर करतोय. तुम्हाला ॲनालिसिस जर आवडलं असेल तर लाईक करा, याला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.